अरे ह्याची बाराची गाडी होती, हा कुठे राहिला अजून रे? अरे तो बाराचाच आहे. अरे बाराचा नाही तर काय.
किती आले?
राहू दे राहू दे, तो आपला भाव आहे.
अहो घ्या, अहो घ्या घ्या, चला ठीक आहे चला.
काय
अरे हे लोक येणार होते, आली कशी ना अजून मला न्यायला? अरे हे बघ, काय बरं आहे ना? वाते वैभव, मला न्यायला गाडी. हा.
ए, चल. आपली नाही गाडी ती.
अरे
काय मग भाई काय आणलं आम्हाला?
चला, भरपूर काही आणले तुम्हाला, चला.
ए सोना, फोन का ना उचल लवकर? किती वेळ झालं? अ, कधीपासून फोन करतोय तुला. काय करतेस बेबी, जेवलीस का? हां हां. हे अक्षय कधी आलास?
अरे संजय भाई, काय बरं आहे ना?
अरे मस्त एकदम.
काय बोलतो, धंदा पाणी कसा चाललाय?
का आणलास मला? मला का आणलास की नाही?
हो, हायवरचा खांबा आणलाय.
काय यार, बस काय.
संध्याकाळी भेट मग. हा चल, भेट भेट आपल्या पाड्यात आहे.
चालते चालतंय, कुठे भेटू? चालतंय, भेटतो. या आईला दारू सोडल्याने स्पॉन्सरच भेटते.
कोणला वरती इकडे थोडी ती सावली चिंबोरी वाटते.
अरे काय मित्रांनो, गावाला आलो, कंटाळा आला. चला कुठेतरी फिरून येऊया.
तू बोल कुठे जायचा, आपण जाऊ. अरे
हा ठीक आहे, तसं पण करा.
हा आपण जाऊ तिथे. अरे वरती आपला किल्ला आहे ना, तिकडेच जाऊया ना. चला चला मग जाऊ.
ठीक आहे चला निघू, चला पाच मिनिटात जा तू जरा तयारी करून ये.
चला निघूया. मी आलो फ्रेश होऊन लगेच.
चला आपण निघून येऊया. कधीच येतोय रे?
कॉल कर त्याला.
बघ बघ त्या.
निघालात ना?
चल चल चल, आलं, चल चल.
आता माझा ऐका, तिकडे गेल्यावर गैरप्रकार काही झाला नाही पाहिजे, आलं लक्षात? ओके.
ओके.
म्हणजे काय?
अरे म्हणजे तिकडे वरती जाऊन दारू वगैरे प्याल म्हणून सांगतोय, आम्हाला तसे काय धंदे नाही पाहिजे ना तिकडे गेल्यावर. आता हा तेच सांगतोय.
ते बरोबर आहे तुझं.
अरे सौरभ, किल्ला कुठे आहे इकडं?
हा बघ इकडे.
हा काय, ठीक आहे.
हॅलो बाय.
बोलत आलो.
हॅलो, हे अजून किती वेळ जायला लागेल?
ये थोडस ये.
अरे भाई करतोस काय? ताण लागले ताण. अरे हा बघ थम्सअप आहे. अरे थम्सअप नाही काय आणणार आहे? मग काय आणलायस?
अरे चाललं काय, बघ आणली आहे विस्की.
भाई आपण मिक्स केलं ते कोणाला सांगू नको त्यांना. नाही नाही, मी कोणाला सांगणार नाही. मग देतो का देतो.
अरे वैभव, झाडं वगैरे सगळीकडे पडलेत. अरे लास्ट टाइम वादळ येऊन गेला ना भाई. चल
हा
आलो. जय शिवराय, जय शिवराय,
जय शिवराय भावांनो, आलो.
चले इथे आलो आपण.
वाटतं मागे.
हा काय करतोय?
ए तो काय करतोय?
ए
काय करतोय?
नाव टाकतोय.
कोणाचं?
माझं नाव टाकतोय.
तुझं नाव टाकतोयस?
मग
अरे भाई काय तू पण. अरे भाई ऐतिहासिक वास्तू आहे ना ही.
अरे बाबा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तुला रक्ताचा पाणी करून मावळ्यांनी सगळे हे गडकिल्ले बांधलेत, हा, आणि तुम्ही तिकडे नाव लिहिता? हा
लाज वाटत नाही का तुम्हाला?
सॉरी दादा, माझी चुकी झाली. यापुढे मी करणार नाही आणि जर कोण करत असेल तर त्याला मी थांबवेन.
हा नक्कीच थांबव, पहिला सांगतो तुला.
बघ बाळा, असं करू नको याच्या पुढे.
अरे आपल्या वहिनीचं नाव दे.
अरे वहिनीचं नाव लिहिलं ना, मला माहिती आहे. गप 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 गप, आता पुन्हा असं कधी कधी.
ही बघा राज सदर.
ते तिकडे फळक दिसतो, इकडे ना, त्या पुढे.
हा बघा फलन.
आलो आलो.
शिवरायांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वास्तू महाराष्ट्रातील येथे आलेल्या मावळ्यांचं स्वागत. गडावरील ऐतिहासिक वास्तू, तटबंदी, बुरुज व इतर ठिकाणी नावे लिहू नका.
बघ रे भाई,
बघ हे बघ.
गड परिसरातील मद्यपान, धूम्रपान व कुठल्याही व्यसनाचा सक्त मनाई आहे इकडे. पाण्याचे टाके व विहिरीत आंघोळ करू नये, तसेच कचरा टाकू नये.
काही टाकायचं नाहीये.
वरील नियम न पाळल्यास सरकारी कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल, हे लक्षात घ्या.
लक्षात ठेवा रे,
हा
हा, सगळ्यांनी लक्षात ठेवा.
कारवाई करणार.
ए वैभव, खूप थकलोय, बसूया ना थोडा वेळ.
ए पांडे बस येत थेट पांडे बस.
बस येतो.
बसा इथं बस.
बस बस सीट.
मित्रांनो, तुमच्यासाठी काय थोडंसं खायला आणलंय, ते खाऊन घ्या.
मुंबईवरनं हाच आणलास?
हो घ्या, आता काय सांभाळून घ्या. माझा कसा उपवास आहे तर माझ्यासाठी स्पेशल आणलाय.
हा एवढीसा पाच दहा रुपये चाललंय.
पाणी दे.
तिखट दे, तिखट दे, तिखट दे.
काय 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 ती घ्या का नाही घे.
हा मुंबईवरून आला काय काय एक्सपेरिमेंट.
हा, पाणी घे, पाणी आणलं.
तो दे, तो दे.
दोघात एक नाही.
आणि ऐका, कचरा आपल्या जवळच ठेवा, नाही तर माझ्याकडे द्या.
आपण खाली जाऊन टाकू.
घरी घेऊन जाशील? हो मग घरीच न्यायचं, इथं नाही टाकायचं कुठेच.
गड किल्ल्याला कुठली वस्तू घाण वस्तू काय टाकायची नाही.
चालते, देतो. ते पोहे एकटाच खाशील काय? हा म्हणजे एकट्याला तुला ते पोहे. हा वाट.
कुठे आलास रे?
हा इकडे जरा फिरतोय, खूप वर्षानंतर आलोय. जा जा फिर.
तुम्हाला माहित आहे का, या आपल्या गडावर आहे ना शहाजीराजे पण येऊन गेलेले.
गप गप पकवू नको काय.
हो
ए रायगड गॅजेट या पुस्तकामध्ये उल्लेख पण झालाय भाई.
समजला काय रे?
मला वाटलं काय पण पकवतोय वगैरे, खोटा वगैरे बोलत असं.
आहे. हे चला मित्रांनो, बस उशीर होतोय.
जा निघूया, चला.
चला
त्या अक्षयला बोलू दे.
ए अक्षय चला.
अक्षय, अक्षय,
ए संजय, मुंबईकरला घे चल.
थांब, आलो, थांब त्याला बोल. हर हर महादेव. त्याला बघ काय आलाय.
ए अक्षय काय झाला?
कोण अक्षय? म्या धर्म्या धर्म्या.
कोण धर्म्या? अरे कोण धर्म्या? कोण अक्षय? अरे हा अक्षय.
अक्षय, म्या धर्म्याय, या मदगड किल्ल्याचा राखणदार आहे म्या.
अरे आपण पण शिवप्रेमी आहोत.
अरे आम्ही पण शिवप्रेमी आहोत.
अरे
अरे लेकाव, ठाऊक आहे मला तुम्ही शिवप्रेमी आहात ते, पण इथे येताना गड किल्ल्यावर तुम्ही खाली दारव्हा पिताय, वरती येऊन धिंगाणा घालताय, ते तुम्हाला शोभतं का? सांगा मला.
बरोबर बोलतोय, पण आम्ही दारू नाही पित.
आणि पिवायला पण नाही आता.
अहो पण आम्ही व्यसन करीतच नाही, आम्ही निर्व्यसनी आहोत सर्व.
हो हो, खोटं बोलताय, धर्माला फसवताय. तुमचे दोन मित्र दारू पिऊन आलेले तिकडे.
कोण दारू पिऊन?
कोण
कोण
म्या दाखवतो कोण पिऊन आलाय तो.
ते बघा. ए थांबा तिथंच, इकडे या, मागे फिरा, या इकडे लवकर.
चुकी झाली आमची, माफ करा आम्हाला.
ठीक आहे ठीक आहे. अरे लेकाव, तुम्हाला समजतंय का तुमचं वय किती आहे? हा, या वयात दारू पिताय तुम्ही, हा शोभतं का तुम्हाला हे? अरे तुमच्या वयाचे असताना आम्ही लाखो किल्ले जिंकले, हा तुमच्या वयाचे असताना आम्ही अंगावर असे वार झेललेत, हा आणि तुम्ही हे धंदे करता या वयामध्ये.
करा आम्हाला गडावर असं आम्ही काही करणार नाही आणि कोणी करत असेल त्याला सुद्धा करून देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो सगळे जरा माझ्या समोर या, या समोर. मित्रांनो माझ्या अंगात धर्मा वगैरे कोण आलं नव्हतं. मी मगाशी या दोघांचं बोलणं ऐकलं आणि मला समजलं की हे इकडे ड्रिंक करून आलेत, त्याच्यामुळे मला हा खेळ मांडावा लागला.
हे योग्य केलंस. आम्ही पण थोडे घाबरून गेलो, पण ह्यांना पण थोडी अद्दल आली.
आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला माझा हे एकच म्हणणं आहे की गड किल्ल्यावर असं कोणी करत असेल तर त्यांना रोका आणि त्यांना चांगलीच अद्दल घडवा. जय शिवराय. चला जाऊया घरी आता.
चला ए.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अहो पण आम्ही व्यसन करीतच नाही, आम्ही निर्व्यसनी आहोत सर्व.
निर्विश्वास.
मी व्यसन करतच नाही साहेब.
अरे.